छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतमला हमी भाव शेतमराला हमी भाव आज यावनीकर ग्रामस्थ इरले इरलेवाड़ी उंडेगाव सुर्डी या सर्व पंचकृषीतील शेतकरी बांधवांच्या वतीनं आजचा हा वैराग माळा रोडवरती चक्काजाम आंदोलन या चक्काजाम आंदोलनाचा उद्देश बच्चू कडू यांनी जे पोषण केलं होतं आणि त्या अमरृ पोषणाच्या दरम्यान जी आश्वासन सरकारनं दिलं होतं की तुमचं येणाऱ्या हिवाळ्या अधिवेशनामध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि त्याच्यासह इतर ज्या मागण्या आहेत कर्जमाफी वगैरे हो हमी भाव यासारख्या सगळ्या त्या ठिकाणी आपण मागण्या पूर्ण करू आणि शेतकऱ्यांना न्याय देऊ अशीच त्या ठिकाणी सरकारनं सुद्धा आश्वासन दिलं होतं की आम्ही ते सगळं पूर्ण करू दिलं होतं का नव्हतं दिलं होतं का नाही सरकारनं आश्वासन तर अधिवेशन पावसाळी झालं का नाही तर झालंय झाली का शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी अधिवेशनामध्ये झाली नाही परंतु सभागृहामध्ये कृषी मंत्री मात्र आपल्याला रमी खेळताना बघायला मिळाला मिळाला का नाही ना मोबाईल काय खेळत होता डाव खेळत होता म्हणजे एकतर कृषी मंत्री या कृषी मंत्री पदाला कृषी मंत्री विभागाला तो असं म्हणतात की वसाड गावची पाटील काय म्हणते आणि पाटील काय करतो डाव ठेवतोय म्हणजे शेतकऱ्यांना फसवण्याशिवाय दुसरा कुठलाही उद्योग यांनी केलेला नाही माझी या निमित्तानं शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सर्वजण मिळून या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आपण सातत्यानं रस्त्यावरची लढाई आपल्याला लढावं आप लागेल आपल्याला शेतकऱ्यांना नेहमीच जे पण सरकार येईल ते सातत्यानं प्रशासनाच्या माध्यमातन तुमच्यावरती दबाव टाकून तुमचं आंदोलन चिरून टाकण्याचा प्रयत्न करणार आहे परंतु आपण आपली एकी आपण आपला संघर्ष हा कायम ठेवावा लागेल आपल्याला आपल्या एकीशिवाय शिवाय आणि आपल्या संघर्षाशिवाय दुसरं कुठल्याही त्या ठिकाणी आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये पर्याय नसणार आहे आपल्याला फक्त आपला संघर्ष आपल्याला आपल्या हक्काचा आणि न्याय मिळवून देणार आहे त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये आपण जो जो व्यक्ती शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरची लढाई लढेल त्याच्या पाठीमार्ग खंबीरपणे उभारायचं आणि आपल्या आप पदरामध्ये आपला न्याय पाडून घ्यायचा मी या निमित्ताने सांगू इच्छितो की जे आपण जर बघितलं असलं की शक्तिपीठ महामार्ग तुमचं ग्रीनफील्ड आहे म्हणजे असे वेगवेगळे उपक्रम शेतकऱ्यांच्या माती मारायचं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बरेच जमीन ताब्यात घ्यायचा असा जो उद्योग लावलेला आहे उत्तर ही तुमची इकी असणार लक्षात ठेवा आपल्या शिवाय आणि आपल्या एकजुटीशिवाय आपल्याला कोणीही न्याय देऊ शकणार नाही त्याच्यामुळे येणाऱ्या काळात तुम्ही सर्वजण मिळून अशीच युकी आपण कायम ठेवू आणि शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या या सरकारच्या माध्यमातून पार पाडून घेऊ एवढंच या निमित्तानं सांगतो पुन्हा एकदा यावली ग्रामस्थ इरली आणि इरलेवाडी उंडेगाव सुर्डी या सर्व गावातील सर्व बांधवांचा मनापासून आभार मानतो की तुम्ही शेतकऱ्यांसाठी चक्काजामच्या आंदोलनामध्ये सहभागी झालात लक्षात ठेवा इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा ज्यावेळेस इतिहास दिला जाईल त्यावेळेस तुमचं सुद्धा नाव काही इतिहासामध्ये असेल एवढंच या निमित्तानं सांगतो आणि आपली कायम ठेवा एवढी विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय जवान जय किसान जैन जैन अरे कोण म्हणतोय देत नाही